हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे. खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर तुम्ही हे काय पाहता, तेल नाही, हे तूप आहे. आणि आज सकाळ सकाळ मी तूप बनवणार आहे, त्याचाच व्हिडिओ थोडासा शेअर केला आहे, नक्की पहा. झटकेपट आपण हे तूप रेडी करणार आहोत. तर सकाळ सकाळ चहा बनवायच्या टायमिंगलाच मी तूप बनवून घेत होते, कारण की नंतर खूप कंटाळा येतो आणि आमच्या इथलचं पाणी पण जातं. तर सकाळ सकाळ सगळे भांडे वगैरे घासून होतील यासाठी मी पहिली फ्रीजमधलं दूध काढलं आणि त्याच्यावरची सगळी मलाई काढून घेतली. ऑलरेडीच माझ्याकडं भरपूर मलाई झाली होती, तर पूर्ण भांडं मलाईचं भरलेलं होतं, पाहू शकता एक पूर्ण भरलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये यातली जी मलाई होती ती काढून घेतली. तर आता मी हे दूध पुन्हा आता कोल्ड कॉफी आणि चहा बनवून घेणार आहे. तर इथं बनवलेलं आहे मी सगळ्यांसाठी कोल्ड कॉफी आणि खूप गरमी असल्यामुळे चहा काय बनवला नाही. तर चला आता बनवून घेऊया तूप. पण तूप बनवण्यासाठी मी दोन वेळा वेगवेगळ्या ह्याच्यात घेणार आहे, कारण भांडं छोटं आहे त्याच्यामुळे आणि मलाई खूप सारी आहे.
तूप झालं रेडी आहे यामधलं. आता आपण ह्यातलं पण करायचं आहे, तोपर्यंत मी कढईमध्ये टाकून घेणार आहे.
तर पाहू शकता दोन वेळा मी हे मलाई मिक्सरवरती बारीक करून घेतलेली आहे आणि जास्त भांडे न भरवताच आपण झटकीपट बनवून घेणार आहे.
तूप झालं रेडी आहे यामधलं. आता आपण ह्यातलं पण करायचं आहे, तोपर्यंत मी कढईमध्ये टाकून घेणार आहे. लोखंडाच्या कढईमध्ये मी घेतलेलं आहे तूप बनवण्यासाठी आणि लोणी वेगळं आणि पाणी वेगळं करून घेऊयात आता आपण.
सगळी मलाई काढून घेतली, कढईमध्ये टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं थंड पाणी टाकून मी अशी एका साईडला पूर्ण लोण्याचा गोळा तयार केलेला आहे आणि उरलेलं पाणी मी काढून टाकलेलं आहे.
गॅस चालू केला आहे आणि लोखंडाच्या कढईमध्ये तर पाहू शकता लोणी आपलं भरपूर झालेलं आहे आणि तूप किती होतंय ते पण पाहूयात.
आणि ते तुम्ही कढीपत्त्याच्या झाडाला टाकू शकता, कारण कढीपत्ता खूप छान येतो. इथं नसल्यामुळे मी ते फेकून दिलेलं आहे, किंवा तुम्ही ताक म्हणून सुद्धा यूज करू शकता.
एका आठवड्याची ही
तर ते मी ज्या नाही करत, मला आवडत नाही त्याच्यामुळे.
सगळं आता आपलं लोणी वितळलं आहे आणि आता ते थोड्या वेळात तुपामध्ये ट्रान्सफर होऊन जाईल.
आणि यावेळेस मी त्याच्यात दही मिक्स केलं नव्हतं. सगळं लोणी आता आपलं वितळलं आहे आणि आता ते तुपात रूपांतर होईलच थोड्या वेळात.
तर पाहू शकताय जास्त फुल केला ना गॅस तर उतू जाईल, तरी पण मोठी कढई घेतली मी, जरा जास्तच झालंय हे यावेळेस.
तर तुम्ही पाहू शकताय पूर्ण वितळलेली
तर पाहूयात
लोणी आता ते पाहू शकता थोडंसं असं हे झालेलं आहे, पातळ झालेलं आहे, पूर्ण कढई भरलेली आहे.
तर 2 मिनिटातच आपलं तूप पण रेडी होईल.
तर पूर्ण कढई भरलेलं पाहू शकता तुम्ही, त्याची क्वांटिटी एकदम कमी झालेली आहे.
तर पाहू शकताय जवळपास आपलं मस्त तूप रेडी होत आहे.
5च मिनिटात तूप तयार होईल. आणि मग तूप तयार होत असतानाच मी तोपर्यंत श्रीला आंघोळ घातली, बाकीचे फरशी वगैरे पुसून घेतलं, सर्व साफसफाई करून घेतली आणि श्रीला इथं घोड्यावर बसवलं.
श्रीला आंघोळ घातली, आता तूप चालू आहे तोपर्यंत श्रीचं पण आवरून झालंय, पण टीका नाही लावला. घोडे पे कोण बैठा है?
तो थोडा खेळत होता तोपर्यंत आता मला नाश्त्याची पण तयारी करायची आहे.
टपडक टपडक घोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा.
तोपर्यंत आधी मी श्रीचं थोडंसं त्याच्यावरच लक्ष वगैरे दिलं आणि त्याला गन पावडर राहिलं होतं करायचं, कारण फक्त मी त्याला नाही का आंघोळ घातलेली, तेल वगैरे लावलं आणि आता टीका वगैरे लावायचा राहिलेला आहे.
श्री, ए श्री, हाय कर, हॅलो हाय कर, हाय. काय म्हणतो पापा पप्पा?
तो खेळत होता मस्तपैकी, त्याला पण मी कोल्ड कॉफी पाजली होती, कारण सकाळी सकाळ थंड अशी कोल्ड कॉफी बनल्यानंतर
तू पडशील ना, किती जोरात जोरात करतो. श्री बाय कर ना, बाय. नो नो नो.
सगळे पित असताना त्याला पण आवडते आणि त्यांनी पण पिऊन घेतली. तर त्याची मस्ती काय थांबत नव्हती.
मस्ती आली ना, मस्ती. Tata tata, good morning everyone. Frankish, wow, नमस्ते नमस्ते नमस्ते. कोण करणार तो ऐक. तूप झाले रेडी आणि मी केला गॅस बंद.
एक आता आपण डब्यात काढून घेऊया. हे आता खालचं उरलेलं आहे ना, चपाती टाकून खाऊ शकतो आपण, किंवा त्याच्यात तूप, त्याच्यामध्ये नाही का साखर टाकून मस्त बनवायचं खायला शकताय. हे फुल भरून आपली मलाई होती. आणि आता आपलं तूप हे अर्ध आहे, अर्ध्याच्या म्हणजे अर्धा लिटर, 1 लिटरचा आहे हा डब्बा. अर्धा लिटर आपलं तूप तयार झालेलं आहे आणि मस्तपैकी कलर पण खूप छान वाटत आहे. एकदम घरगुती तूप. कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर एका आठवड्याची जी मलाई होती त्याचं आपलं अर्धा लिटर तूप तयार झालेलं आहे. आणि मस्तपैकी चला आता सई शिजूला भूक लागली होती, तर इथे मी घेतलेलं होतं खरबूज आणि सकाळ सकाळ पटकन कटकं वगैरे केलं आणि त्यांना खाण्यासाठी देत होते मी. तर सेजूला काही जास्त फ्रूट आवडत नाही, सईला फ्रूट आवडत नाही, सेजूला खूप आवडतं. त्यासाठी मी पहिलं तर सईला नेऊन दिलं, तिने 1-2 पीस घेतले. बाकी मग सेजूनी आणि श्रीने दोघांनी खाऊन घेतलेलं. आणि इथं सईचं चाललं आहे ड्रॉइंग काढायचं. तिची ड्रॉइंग खराब झालेली होती, पहिली काढली होती, सेम तीच ड्रॉइंग ती पुन्हा काढत होती. तर तिला खूप ड्रॉइंग वगैरे आवडतात. आणि आज आहे संडे आहे, सुट्टीचा दिवस आहे आणि तर चाललं होतं माझं वरण भात करायचं. तर मी म्हटलं चला आता वरण भात करूया. थोडीशी डाळ आणि खूप सारा भोपळा टाकून घेतला आज मी, कारण भोपळा होता म्हटलं तो खराब होईल, त्याच्यामुळे मी तो पण यूज करून घेत आहे ते. आणि भोपळ्याची भाजी आवडत नाही, पण मी वरणमध्ये भोपळा टाकलेला आहे तर खूप छान लागतो आणि एकदम वेगळी चव पण लागते त्याला. त्याच्यामुळे चला आता वरण भात करून झालेला आहे आणि सगळ्यांना जेवायला देते. हे ताट सई आणि सेजूसाठी तयार केलेलं आहे, त्याच्याबरोबर छाछ पण रेडी झालेला आहे.
थांब बाबू थांब. दिदू चल, सई दीदीला बोलव, दीदीला. चिकू, ओ तू बंद करतो, हेल्प करतो. वाव व्हेरी नाईस. चल चल टाटा श्री, चल चल लवकर चल चल ना. गई दीदी, हम दोनों ही लिफ्ट में. नो, असं हात नाही लावायचा मध्ये. शाईट हो, शाईट हो. कबड्डी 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 कबड्डी. रुक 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 रुक, स्टॉप.
चल श्री, ए श्री, मी स्कूटीवर नाही जाणार बाळा, स्कूटीवर नाही जाणार. चल उतर उतर, चल लवकर, चल चला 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 चला, गुड बॉय, चलो भागो. बघ दीदी तो चली गई. पकडू श्रीला मी, पकडू पकडू. हॅलो कर, हॅलो कर श्री. अरे बाळा आपली नाहीये राजा इथे. चल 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 चल, इकडे चल, इकडे चल, इकडे चल. कुणी भेटू दे लगेच जायचं. दीदी आहे ना, दीदी आहे, दीदी. उठा मम्मा, पडला वय, जाऊ दे, काही नाही होत, पडू दे पडू दे. चला. छी.
श्रीला जरा घेऊन बाहेर आले होते, घरात कंटाळा येतो म्हणून रोज संध्याकाळी मी थोडा फिरायला घेऊन येत असते आणि त्याची मस्ती तर चालूच असते.
तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
आता त्याची फ्रेंड येईल हिंदवी आणि तिच्याबरोबर ती दोघंजणं मस्त खेळत असतात आणि आम्ही पण राऊंड वगैरे मारतो आणि खूप छान असा छानसा संध्याकाळ आमची जाते.
असेच आमचे छान छान व्हिडिओ पाहत राहा. असा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Bye bye.